नमस्कार. हा उमेश मेटकरीचा जो हा प्लॉट आहे तो 16 डिसेंबरचं इतरेला आहे ह्याला आणि ह्याचं नियोजन पूर्ण माझ्याकडेच होतं आणि मी घरच्यावनी येऊन 5-5 दिवसाला सेटिंग होईपर्यंत मी येऊन प्लॉट व्हिजिट देऊन सेटिंग करून दिला हा प्लॉट आहे. ह्यांना वेळोवेळी मार्गदर्शन दिलं आहे. जास्त आम्ही इथं काम मुळीसाठी आणि पिनहोलसाठी ह्यात केलेलं आहे, कारण त्यांच्या जुन्या प्लॉटमध्ये पिनहोल असल्यामुळे आणि तो शेजारला असल्यामुळे ह्याला आम्ही महिन्याला कंपल्सरी 2 पिनहोलच्या फवारण्याला दिल्या आहेत. आणि मुळे ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी सांगलीवरून यांना हळद आणायला लावून खोडापाशी आणि जी मिश्र खत आणि शेणखत भरला आहे त्याच्यावर बी आम्ही हळद टाकून ती मुजवून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर उन्हाळी समस्या यायला लागल्यावर टेम्परेचर 38च्या पुढं चालल्यावर आम्ही गवडवाडला त्या दुकानदाराकडे जातो, त्यांची बी आमची ओळख आहे, त्यांच्या सल्लामसलत घेऊन त्यांच्या नियोजनानुसार आम्ही हे तिथनं क्रॉप कव्हर आणला आणि तो बांधून घेतला. तो बांधताना बी आम्हाला समस्या यायला लागली, कसं बांधायचं ह्याच्यावर बी आम्ही 3-4 अग्रोनॉमिस्टला विचारून ही पद्धत आम्हाला त्यातनं आम्ही ही विकसित करून ही पद्धत योग्य केली. आता मागच्या जी 10 दिवसात जी कितीच्या स्पीडनं वारं होतं बघा, त्यात कुणाचे डाम मोडले, कुणाचे झाड मोडलं, मग ही तुम्ही स्वतः जरा कॅमेरा फिरून सुद्धा बघू शकता. ह्यात ह्यांची जी बांधणी आहे ती एकदम योग्य झाली आणि ह्यांनी बांधलेल्या झाडाखाली जर तुम्ही बसला तर आर्द्रता एवढी काय वाढत नाही, त्यामुळं तेल्या हे जे 90% चान्सेस कमी आहेत. जर आपण असं मंडप पद्धत जर बांधली तर तिथं आर्द्रता वाढू शकते आणि वारं खेळल्यामुळं तिथं तेल येऊ शकतो. ही अर्धी टोपी पद्धत असल्यामुळे ही पद्धत अगदी योग्य आहे आणि यांचा अजिबात उडून बी गेला नाही आणि आता त्यामुळे शायनिंग बी येणार आहे आणि 100 ते 150 सेटिंग आहे ह्यात झाडाला. हे 800 झाडं आहेत, ह्याच्या साईडला त्यांचं पिनहोलचा प्लॉट आहे, पण ह्या 800 झाडातला एकसुद्धा ठापा किंवा काय पिनहोलला गेलेला नाही. याला आम्ही कंपल्सरी महिन्यातनं 2 पिनहोलच्या फवारण्या झाडं धुवायला देतो आणि महिन्यातनं एकदा ह्यांना इमिडा 70% खालनं सोडायला देतो आहे आम्ही. अजून काही तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल शेतकऱ्यांना तर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. माझा फोन नंबर आहे 90 3 वेळा 96 आणि 07 आणि तुम्ही त्या शेतकऱ्याशीही संपर्क साधू शकता. तो शेतकरी ही पूर्ण माहिती देण्यास 24 तास तयार असतो. धन्यवाद.